बोरामणी नाका येथे डंपर आणि दुचाकीचा भीषण अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार दुचाकी क्रमांक MH 13 BW 7425 आणि डंपर क्रमांक MH 25 F 1111 या दोन्ही वाहनांचा भीषण अपघात झालाय. या अपघातात दुचाकीवरील भारत अशोक वीरस्वामी वय 71 राहणार जुना घरकुल solapur हे गंभीर जखमी झालेत. जखमी अवस्थेत त्यांना उपचाराकरिता सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात येथील सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. काही दिवसांपूर्वीच गुरु नानक चौक येथे जड वाहतुकीमुळे एक 7 वर्षीय चिमुकलीचा जीव गेला होता. या जड वाहतुकीवर आता प्रशासन काय कारवाई करणार किंवा जड वाहतुकीमुळे होणारे अपघात हे कशामुळे टाळता येतील याकडे प्रशासन आता उपाययोजना करणार आहे का, याकडे आता सर्व सोलापूरकरांचे लक्ष लागलेले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.